नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गणित क्रीडामध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा प्रश्न तुम्हाला बोर्डवर दिसत असेल. आजचा प्रश्न आहे भूमितीतील एक कन्सेप्ट ज्याला म्हणतात बहुभुज. बहुभुज म्हणजे पॉलिगॉन. आणि ह्या प्रश्नामध्ये आपण बघणार आहोत सुसम बहुभुज म्हणजे रेग्युलर पॉलिगॉन, म्हणजे ज्याच्यामध्ये सर्व बाजू आणि सर्व कोन समान असतात. तर सुसम बहुभुजाशी संबंधित सर्व सूत्र मी बोर्डवर आधीच लिहून ठेवलेले आहेत. हे सर्व चार सूत्र आहेत, ते चार सूत्रे पाठ करून ठेवावेत. आणि आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न आहे, एका सुसम बहुभुजाकृतीला बारा बाजू आहेत, तर प्रत्येक अंतर्कोनाचे माप किती आहे? तर प्रत्येक अंतर्कोनाचे माप म्हणजे आपण हे पहिलं सूत्र वापरणार. तर आपल्या प्रश्नामध्ये एन म्हणजे एकूण बाजू त्यांनी दिलेल्या आहेत बारा. तर आपण फक्त आपल्या सूत्रामध्ये एनच्या ठिकाणी बारा ही व्हॅल्यू पुट करू. तर बारा वजा दोन गुणिले एकशे ऐंशी भागिले बारा. बारा वजा दोन येतात दहा गुणिले एकशे ऐंशी भागिले बारा. बारा एके बारा, सहा उरले साठ, बारा पंचे साठ. तर दहा गुणिले पंधरा, तर दहा गुणिले पंधरा किती असतात? दीडशे. तर आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे एकशे पन्नास डिग्री. तर बारा बाजू असलेल्या बारा बाजू असलेल्या सुसम बहुभुजाकृतीमध्ये प्रत्येक अंतर्कोनाचे माप असते एकशे पन्नास अंश. आणि हे तुम्हाला प्रश्न बोर्डवर दिसलंच आहे आणि तुम्हाला प्रश्न नक्की कळला सुद्धा असेल. तर अशाच प्रश्नासोबत आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Nilesh Kasare. धन्यवाद.